हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांसोबत मी संध्याकाळचं हलकं फुलकं रुटीन शेअर करत आहे आज. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळची सुरुवात अशी मस्त चहाने झालेली आहे आणि इथं मी आणि माझा मुलगा चहा घेतोय. तर ते चहाचं भांडं बघा, माझ्याकडून 2-3 दिवसापूर्वी चहाचं भांडं जळालेलं आहे आणि ते किती घासते तरी निघतच नाही आहे. तर कोणाकडे याच्यासाठी काही टिप्स असतील तर मला नक्की सांगा. आणि चहा घेतल्यानंतर मी जरा आज भाजी मार्केटमध्ये गेले होते, कारण माझ्या भाज्या संपलेल्या होत्या आणि मी अशा छानशा फ्रेश भाज्या घेऊन आलेली आहे. तर आता मी मार्केटमधून सर्व भाज्या घेऊन आलेली आहे. 2 ते 3 दिवसाच्या भाज्या मी घेऊन आलेली आहे आणि आता कुकर लावून घेते. पहिला स्वयंपाकाची तयारी करून घेते, मग मी भाज्या मार्केटमधून आणल्यानंतर कशा व्यवस्थित ठेवते ते तुम्हाला दाखवते. तर मग चला, आता मी इथे स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आहे. फक्त डाळ भाताचा कुकर लावून घेत आहे मी आज, कारण आज मिस्टर संध्याकाळी जेवायला नव्हते, ते दुपारी त्यांचा टिफिन घेऊन गेलेले होते कामावरती. त्यामुळे मी आणि माझा मुलगा दोघं जेवायला होतो, म्हणून मी वरण भातच आमच्यासाठी केला होता, जे आमच्या दोघांचंही फेवरेट आहे, एकदम आमचं कम्फर्ट फूड आहे ते. आणि मी इकडे कुकर लावून घेतला आणि आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित ठेवायला सुरुवात केली. तर मी ते 2-3 दिवसाच्या भाज्या घेऊन आले होते. टोमॅटो मला खूप फ्रेश भेटले होते आणि पालेभाज्याही मला खूप छान भेटल्या होत्या. तर मी काय करते, टोमॅटो, लिंबू, हिरवी मिरची या ज्या गोष्टी असतात ना, या मी परवा सर्वप्रथम थोड्याशा अशा पाण्यात भिजत घालून ठेवते. पण आज मी फक्त टोमॅटोच आणले होते, लिंबू आणि हिरवी मिरची माझ्याकडे ऑलरेडी होती. तर हे असे माझ्याकडे छोटे छोटे बास्केट आहेत, थोडे छोटे छोटे टोकरे आहेत, त्याच्यामध्ये मी असे हे टोमॅटो वगैरे धुवून थोडेसे नितळायला ठेवते आणि त्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवते. जेव्हापासून कोरोना आला आहे, लॉकडाऊनपासून आपल्या सर्वांना हायजीनची एक खूप छान सवय झालेली आहे. करोनामध्ये आपण खूपच छान छान आणि जास्त हायजीन राहायला शिकलेलो आहोत. त्यामुळे जेव्हाही मार्केटमधून भाज्या येतात, त्याच्यावरती केमिकल वगैरे असतात, तर त्या अशा नेहमी धुवून स्वच्छ निवडूनच फ्रीजमध्ये ठेवायच्या. तर मी आता एकदा त्यांना अशा स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मग परत जेव्हा मला भाजी बनवायची आहे परत एकदा आणखीन एकदा धुवून घेते. त्यामुळे आपलं जास्त हायजीन राहतं. आणि ते हे कांदापात बघा, याच्यात किती माती होती, म्हणून मी ती थोडं भिजत ठेवली.
थोडा उशीर तिला भिजत ठेवली आणि बाकीच्या भाज्या मी निवडायला सुरुवात केली होती. तर इथं माझे मिस्टर आदल्या दिवशी संत्री घेऊन आलेले होते आणि तेही मला व्यवस्थित ठेवायचे होते. तर पहिला मी ते ठेवून घेतलं आणि त्यानंतर मग इथं ज्या मी 2-3 दिवसाच्या भाज्या घेऊन आले होते, शेवग्याची शेंग वगैरे, त्या व्यवस्थित निवडून ठेवल्या. तर शेवगा असा हा ना बंद डब्यात ठेवायचा, त्यामुळे तो 2-3 दिवस खूप फ्रेश राहतो. टिफिनसाठी वगैरे आपल्याला सारख्याच भाज्या लागतात, तर ह्या भाज्या आपण अशा व्यवस्थित ठेवायच्या. आज मला खूपच छान आणि मस्त फ्रेश पालेभाज्या भेटलेल्या होत्या. तर इथं मी आंबट चुका घेऊन आलेली आहे आणि आंबट चुका हा आमच्या घरात सर्वांचाच फेवरेट आहे, त्यामुळं मी त्यालाही स्वच्छ असं निवडून फ्रेश फ्रेश पालक चुका एकदम ह्याच्यामध्ये ठेवून दिला कॅरीबॅगमध्ये. आणि इथं मी जी कांदापात भिजत ठेवली होती तर त्याची सर्व माती आता निघून गेलेली आहे. तर आता मी त्याला व्यवस्थित साफ स्वच्छ करून चिरून ठेवत आहे. आणि अशी कांदापात चिरून ठेवली ना, आयत्या वेळी आपली घाई गडबड होत नाही आणि टिफिनसाठी आपल्याला एकदम मस्त आणि चिरलेल्या अशा भाज्या भेटतात आणि त्यामुळे आपला डबाही लवकर तयार होतो आणि सकाळी आपली घाई गडबड होत नाही. आता इथे बघा, जे जे कांदे मोठे आहेत ना ते मी साईडला ठेवून दिले आणि जे छोटे कांदे होते जे आपण भाजीत घालू शकतो ते मी मग तसंच त्या कांदापातला ठेवले आणि तशीच ती पात चिरून घेतली. आणि जे मोठे कांदे आहेत ते आपण भाजीला वगैरे पण वापरू शकतो. तर छान फ्रेश अशी कांदापात मला भेटलेली होती आणि कांदापात माझ्या मुलाची खूप फेवरेट आहे. त्याला टिफिनसाठी ही भाजी अगदी तुम्ही दर 2 दिवसाला दिली तरी तो कंटाळत नाही. आणि ही भाजी मी आधी स्वच्छ धुवून घेतली होती, तरीही मी एकदा फोडणी देताना त्याला एकदा पाण्यातून, हलक्याशा पाण्यातून काढून घेते आणि त्यानंतरच मग ती भाजी बनवते. तर आज मार्केटमध्ये मला खूपच छान आणि फ्रेश भाज्या भेटलेल्या होत्या. अशी आपली एकदम 2-4 दिवसाची तयारी करून ठेवली, भाज्या नीटनेटक्या ठेवल्या की अजिबात आपली घाई गडबड होत नाही. तर बघा इथे एकदम सुंदर आणि स्वच्छ भाज्या निवडून झालेल्या आहेत. तर इथं मी फ्रूट जे आहे ते फ्रीजमध्ये नाही ठेवत, मी फ्रूट बाहेरच ठेवते. जर आपण फ्रूट फ्रीजमध्ये ठेवले तर त्यातून भेटणारे आपल्याला लाभ, घटक किंवा जे काही विटॅमिन्स आहेत त्यांची क्षमता कमी होते, त्यामुळे फ्रूट मी फ्रीजमध्ये ठेवायचं टाळतेच. तर आता इथं मी सर्व भाज्या व्यवस्थित निवडून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. तर असं आजचं माझं हलकं फुलकं संध्याकाळचं रुटीन होतं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.